आळेफाटा येथील बसस्थानक चौकामध्ये बिबट समस्यांविषयी तसेच उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांना निलंबित करण्यासाठी व अन्य सात मागण्यांसाठी माजी आमदार शरद सोनवणे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाचा सलग दुसरा दिवस आज होता. या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी पुणे, नाशिक, नगर, ठाणे आदी जिल्ह्यातील धनगर समाज मोठ्या संख्येने मेंढरांसह पाठिंबा देण्यासाठी उपस्थित होता. याप्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व माजी पंचायत समिती सदस्य बाबाजी शेठ नेहरकर, प्रदीप पिंगट, सह्याद्री भिसे, नंदकुमार तांबे, संतोष घोटणे, प्रदीप चाळक, प्रदीप देवकर, सचिन वाळुंज, मयूर पवार, विकास राऊत, सचिन कोकाटे, दिनेश जाधव, हर्षल गावडे तसेच येडगाव व परिसरातील ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य तसेच आळेफाटा व परिसरातील अनेक मान्यवर, सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी व मोठ्या संख्येने धनगर बांधव, मेंढपाळ वर्ग उपस्थित होता. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
असं वाटतं की लोकशाहीची व्याख्या अशी करावी लागेल की शासकीय अधिकारी आणि राज्यकर्ते यांना वाटेल अशी राज्य प्रणाली चालवणं म्हणजे लोकशाही असा त्याला वेगळा अर्थ काढावा लागेल. डीएफओ डीएफओ सातपुतेंची मुलाखत आम्ही ऐकली आणि पंचवीस वर्षापासून बिबट्या प्रवण क्षेत्र आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पंचवीस वर्षामध्ये नेमकं केलं काय? साडेतीनशे चारशे बिबटे आहेत तालुक्यामध्ये.
ए बांधायचं बेटा, जाऊ दे, बांधायचं बेटा, जाऊ.
कारण म्हणून मी एक स्फुट लिहिलं होतं की हे जे अधिकारी आहेत वन वन संरक्षण खात्यामधले जे अधिकारी आहेत यांना एका गावामध्ये दोन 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 दिवस त्यांना थांबायला सांगा, धनगरांच्या वाड्यावर एक दिवस मुक्काम करायला सांगा. म्हणजे बिबट्या म्हणजे काय, बिबट्या म्हणजे काय? मला वाटतं या दादांचा तो हा नेमका त्यांनी नस पकडलेली गोल घेऊन सादर करतायत. या मॅडम.
आज या आळा फाट्या गावामध्ये सगळं धनगर बांधव जे जमलेलं आहे दादांच्या उपस्थानामुळं. दादांनी जे टोकाचं पाऊल उचलले, आतापर्यंत मराठी समाज आणि धनगर समाज ही नाळ वेगळीच जोडलेली आहे. हे जर सांगायचं म्हणलं तर दादा इथले मोठं आहे. ह्याचा मी ग्रंथ सुद्धा वाचवलेला आहे, पण आता एवढं काय केलं का, ज्या वेळेला वाघ सोडलाय हे कुठून आमच्या तर पुढं सोडतात कळत नाही. हा महत्वाचं आहे. आज बघा नुकसान होती माणूस आहे ना, तारमळी विषय तारमळी विषय आज माणूस आहे ना, आमच्या माणसाला पोच मार्केट सुद्धा करायला बनत नाही त्याचं, पोच मार्केट सुद्धा करायला बनत नाही आज. आज सगळ्या तारमळी बाया पोरं बकरा राहतात. आमचं सगळं आज आहे ना त्यामध्ये सगळं माणूस तिकडं तिकडं टांगून पडलेलं आहे. आज इथं म्हणजे सगळ्यांनी बकराला आज कुलप लावून इथं सगळे हाजीर झाली. संतोष शेटनी जीव काढला, आम्ही जीव काढला. ज्या वेळेला आज आज इथं ज्या वेळेला तिथं हाजीर झाली, त्यापेक्षा आता दादांनी काय सांगितलं, नेहरकर दादांनी काय सांगितलं, माणसापेक्षा मेंढरा बरी. आज आज या शासनाला ऐकून मला बोलू दे, मग तू बोल. माणसापेक्षा मेंढरा बरी. जे आज आज तिथं जरा ही चाललेली आहे. आज इथं मेंढरा आम्ही स्वतः इथं आंदोलनाला आणावं लागली. त्यापर्यंत हे शासनाने आतापर्यंत वाघ आता सगळा राडा चालवलेला आहे. आतापर्यंत सगळे आज आमची बारा बच्चे खात्यात वाघ, शेतकऱ्या सुद्धा खात्यात, आमचं नाही शेतकऱ्या सुद्धा आज नुकसान होती. हे शासन काय डोळा दाखवून बसलं काय? याला माझी एक विनंती आहे, यांनी बंदिस्ती करावं त्या वाघाला, प्रत्येक फॉरेस्ट मध्ये पाण्याची सुविधा करावा आणि बंदोबस्त करावा. त्यांना खायला आहे ना, त्यांनी अशी मध्ये बुवा आता नुकसान भरपाई करून देतात का नाही दादा? देतात. त्यावेळेला त्या त्या पैशात देतात, पण त्याच्यामध्ये त्या वाघाच्या वाघाला खायला घाला ना तुम्ही सगळं सुरक्षा. आज गरीब शेतकरी खोरा घेऊन रात्रीचा बाऱ्यावा जातो आणि तिला त्याला वाघाच्या बहिणी खोरा टाकून पळून येतो तो. इतकी त्याची हल्लात होती, इतकी हल्लात होती त्याची. हे विचार केला तर हे शासनाने केला का आतापर्यंत विचार? हे फक्त आज दादानी दोन दिवस बिना आग ना पाण्याचा दादा आज उपाशी बसला इथं.
या लोकांचं मतदान नाही, याला रस्ता का द्यायचा? संतोष तांबे आहे का या ठिकाणी? दादा यांनी त्या काळामध्ये त्यांना सहा लाख रुपये दिले, संतोष यांनी रस्ता केला, त्यांचं मतदान असू नाही तर नसो, ही समाजाची जाण असणारा शरद दादा आज दोन दिवस अन्न उपाशी अन्न पाण्याचं या ठिकाणी बसलाय. या समाजाच्या मागण्या काय? या समाजाची पहिली मागणी आहे की दादा आवाजाची बंदूक पाहिजे. आवाजाची बंदूक का पाहिजे? का बिबट्या हा घाबरट प्राणी आहे आणि जर कधी जर कधी बार झाले आवाजाचे बंदुकीचे तर बिबट्या नाही म्हणते थोडासा पळू शकतो. संबंधित पाठीमागे आम्ही आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, तर संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं का छर्ऱ्याची बंदूक आहे, त्या बंदुकीला पहिले जर ट्रिगर दाबला आणि छर्रा जर पुढल्या जर कधी पेटीवर आपटला तर आवाज येईल, पण धनगर समाजाने जर पुढली जर पेटीच लावली नाही आणि छर्रा मारला तर कोणाचा डोळा जाऊ शकतो. हा त्यांनी युक्तिवाद काढला. पण मी या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो, तुमच्या या युक्तिवादाला काही किंमत नाहीये. जर तुम्हाला छर्ऱ्याची मध्ये भारतामध्ये जगामध्ये हजारो प्रकारच्या बंदुकी त्यांचा आवाज येतोय, तुम्ही हे कारण सांगून जी पळवाट काढली या प्रशासनानं, या मुजोर अधिकाऱ्यांना, यांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि त्यांना निर्वाणीचा इशारा देतो. ही फक्त सुरुवात आहे, तुम्हाला अजून धनगरांचा अंदाज आला नाही. हा अंदाज तुम्हाला पहिली फक्त ट्रेलर दाखवले. येत्या जर चार सहा दिवसात हे जर सगळं प्रकरण मार्ग लागलं नाही तर आळे फाटा पण बंद आणि तहसीलदार कार्यालय पण बंद, सगळी धनगरं सोडून देऊन आणि येतो पाहिजे. तिसरी मागणी आहे, एक बॅटरी टेंट म्हणजे तंबू. तिसरी मागणी आहे तिसरी मागणी आहे की प्रत्येक धनगर समाजाला प्रत्येक ठिकाणी लाईटची व्यवस्था होत नाही, तर इलेक्ट्रॉनिक बॅटरी आणि त्याच्याबरोबर एक हॅलोजन, बरोबर ना? इलेक्ट्रॉनिक प्रत्येक वाड्यावरती इलेक्ट्रॉनिक बॅटरी आणि एक हॅलोजन, अशा आमच्या तीन मूळ मागण्या आहेत. आणि आमची चौथी मागणी आहे, आता शहरीकरण खूप वाढले, शेतकऱ्यांची पण अडचणी असतात, पावसाळ्यामध्ये धनगरांना चाऱ्याचा प्रश्न तयार होतो. फॉरेस्ट अधिकारी इथं नियम दाखवतात, बिबट्या आमच्या अंगावर सोडतात, पण फॉरेस्ट मध्ये बकरू चरायला गेले तर ते आम्हाला बिबट्यांपेक्षा डेंजर आहेत. तर दादा त्यांचा पण बंदोबस्त लावा, त्यांचा पण बंदोबस्त लावा. पावसाळ्यामध्ये जनावरांना चारायचे हाल आहे. आज तुम आज आम्हाला या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही. मी दोन मिनिटात संपवतो. मगाशी सातपुते साहेबांनी एक क्लिअरिफिकेशन दिलं की संबंधित महिलेला धक्काबुक्की झाली. मी सर्व समाज बांधवांच्या समोर म्हणतो, गृहीत क्षणभर वाणी साहेब आम्ही यांचं मान्यही करू, पण न्यायालय म्हणतं का जर काय धक्काबुक्की झाली असेल त्याचा इंटेन्शन काय? जर त्या महिलेला, त्या आमच्या भगिनीला जर काही धक्काबुक्की झाली असेल तर आम्ही गृहीत धरतो, कारण की तिथं एक महिला, एक बाळ मृत्युमुखी पडले, त्यांचा आक्रोश होणं स्वाभाविक आहे, त्याच्यामुळे धक्काबुक्की झाली असेल, पण त्या महिलेला धक्काबुक्की झाली म्हणून यांना गुन्हे तुम्ही दाखल केले. तुम्ही त्या वातावरणाचं गांभीर्यातून नोटीस पाठवायची, समजून सांगायचं, समजून तुम्ही संबंधित नेत्यांना विचारायचं, अधिकाऱ्यांना विचारायचं आणि मार्ग काढायचा. तुम्ही दहा तारखेला दहा तारखेला घटना घडते आणि सतरा तारखेला तुम्ही गुन्हा दाखल करता आणि तुम्ही सुशिक्षित ना, या लोकांना समजू शकतो त्यांनी दहा दिवसांनी गुन्हा दाखल केला आणि तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही सात दिवसानंतर कायद्याचे अभ्यासक आणि सात दिवसांनी गुन्हा दाखल करतात आणि कारण काय सांगतात की आम्हाला बिबट्या पकडायचा होता, इथं आम्हाला पेशंट बघायचा होता, पेशंट डॉक्टर बघतो, बिबट्या पकडायला तुमची टीम होती, एक जण जाऊन दाखल करू शकला असता नाही. हे सगळं ठरून बनाव झाला आणि गरीब शेतकऱ्यांवर अन्याय झाला, त्याला ठेवा. जर कधी प्रशासन आणि जनता याच्यामध्ये जर कधी संघर्ष उभा झाला तर मागात पडल. आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहोत, लक्षात ठेवा. आम्हाला कायदा महत्व आहे. ही हा देश हा देश संविधानावर चालतो, आम्ही कायद्याला मानतो, पण कायद्याची पायमल्ली जर कधी अधिकारीच करत असेल तर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला आव्हान करतो, दोन दिवस झाले भर उन्हामध्ये दादा उपोषणाला बसलेत आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी जर उद्यापर्यंत काय निर्णय घेतला नाही आणि सर्व शेतकऱ्यांच्या आणि दादांच्या आणि सगळ्या तमाम धनगर बांधवांच्या जर मागण्या पूर्ण केलेल्या राहिल्या नाही, संबंधित अधिकारी जर कधी घाबरत असतील इथं यायला तर घाबरू नका बाबांनो, त्यांना भीती वाटते आम्ही चुकलो उपोषणास्थळी जाऊ. तुम्ही त्या वातावरणाचं गांभीर्यातून नोटीस पाठवायची, समजून सांगायचं, समजून तुम्ही संबंधित नेत्यांना विचारायचं, अधिकाऱ्यांना विचारायचं आणि मार्ग काढायचा. तुम्ही दहा तारखेला दहा तारखेला घटना घडते आणि सतरा तारखेला तुम्ही गुन्हा दाखल करता आणि तुम्ही सुशिक्षित ना, या लोकांना समजू शकतो त्यांनी दहा दिवसांनी गुन्हा दाखल केला. आणि तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही सात दिवसानंतर का-, कायद्याचे अभ्यासक आणि सात दिवसांनी गुन्हा दाखल करतात आणि कारण काय सांगतात की आम्हाला बिबट्या पकडायचं होता, इथं आम्हाला पेशंट बघायचं होता, पेशंट डॉक्टर बघतो, बिबट्या पकडायला तुमची टीम होती, एक जण जाऊन दाखल करू शकला असता नाही. हे सगळं ठरून बनाव झाला आणि गरीब शेतकऱ्यांवर अन्याय झाला. त्याला ठेवा. जर कधी प्रशासन आणि जनता याच्यामध्ये जर कधी संघर्ष उभा झाला तर मागात पडल. आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहोत, लक्षात ठेवा. आम्हाला कायदा महत्व आहे. ही हा देश हा देश संविधानावर चालतो, आम्ही कायद्याला मानतो, पण कायद्याची पायमल्ली जर कधी अधिकारीच करत असेल तर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला आव्हान करतो, दोन दिवस झाले भर उन्हामध्ये दादा उपोषणाला बसलेत आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी जर आ-, उद्यापर्यंत काय निर्णय घेतला नाही आणि सर्व शेतकऱ्यांच्या आणि दादांच्या आणि सगळ्या तमाम धनगर बांधवांच्या जर मागण्या पूर्ण केल्या राहिल्या नाही, संबंधित अधिकारी जर कधी घाबरत असतील इथं यायला तर घाबरू नका बाबांनो, त्यांना भीती वाटते आम्ही चुकलो उपोषणास्थळी जाऊ. आणि या तमाम शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करा, या धनगरांच्या मागण्या करा. बाबांनो, तुम्ही आमचे काय दुश्मन नाहीये, तुम्ही आमचे काय दुश्मन आहे, तुम्ही आमचे सगळे बांधव आहात. मी या ठिकाणी आलेल्या सर्व धनगर समाजाला, सर्व शेतकरी समाजाला या ठिकाणी आव्हान करतो, आपण शांततेने आलात, आपल्याला बिरोबाची शपथ आहे, कुठल्याही गोष्टीचं चुकीचं वागायचं नाही आपल्याला. पण लक्षात ठेवा, जर कधी येत्या दोन दिवसामध्ये या मागण्या मान्य झाल्या नाही तर हा धनगर छत्रपती शिवरायांचा मावळा मल्हारराव होळकरांपासून लढाई करतोय, एकेकाला आम्ही सोडणार सुद्धा नाही. आलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि दादा, तुमचं या ठिकाणी फक्त दोन शब्दात सांगतो, दोन शब्दात, तुम्ही लेकरं आहेत ना धनगरांची सगळी, यांच्यासाठी लक्षात ठेवा, अन्न पाणी त्याग करून तुम्ही इथं उतरलेत. अहो यांचं काय सगळ्यांचं इथं मतदान नाही दादा, यांचं दहावीस मतदान असेल या जुन्नर तालुक्यात, पण तुम्ही यांचा विचार, यांची तळमळ करून तुम्ही उपाशी तापाशी इथं बसलेत ना. या या ठिकाणी बिरोबाला स्मरून सांगतो, खंडोबाला स्मरून सांगतो, हे बिरोबाचे खंडोबाचे भक्त यांचा आशीर्वाद लय भारी दादा, कधी तुम्हाला आयुष्यात अपयश येणार नाही. येळकोट येळकोट सदानंदाचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे, प्रत्येक कुटुंबाची आहे. खर तर चार दिवसापूर्वी जी घटना घडली आणि त्या घटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांवरती जे खोटे गुन्हे दाखल केले त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. घटना दहा तारखेला घडली आणि सतरा तारखेला तुम्ही गुन्हे दाखल करताय, खोटे गुन्हे दाखल करताय आणि आज पत्रकार बांधवांना बोलून त्यावरती सारवा सावर सारव करण्याची त्यांना वेळ आली.
दादा, तुम्ही खरं तर जे सातपुते अधिकारी आहेत त्यांच्या निलंबनाची कारवाई केली, कारवाई करावी अशी शासनाला विनंती केली. दादा, शासन कुणाचं आहे त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु तुम्हाला आज खऱ्या अर्थाने सांगतो, हा आमचा धनगर बांधव आहे ना, हा भटका समाज आहे, भटका समाज. आणि ह्या भटक्या समाजाची समाजाची जी भटकती आत्मा जर यांच्या पाठीमागे लागली ना, यांना सगळ्यांना उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या अधिकाऱ्यांना संबंधित सरकारनं, मी तर खरं तर या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांना या ठिकाणी विनंती करतो, त्यांनी या तालु जिल्ह्याचं पालकत्व घेतलेलं आहे, त्यांनी खरं तर या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय लक्ष देऊन या जुन्नर तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला न्याय द्यावा अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. आणि दादांचे हात खरं तर वरतीपर्यंत आहेत, परंतु ही वेळ जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यावरती आल्यानंतर दादा खरं तर तुम्ही या ठिकाणी अमर अमरण उपोषण या ठिकाणी केलेलं आहे, परंतु.
पायाला भेगा पडल्या, तुमच्या समाजाने अहोरात्र कष्ट केले, तुमच्या मुलाबाळाची अवहेलना होते. माझ्या शेतकरी आज उसा बोटाने खाली ठेवा, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. येळकोट येळकोट.
ए वाजव ना.